नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंधरा, सोळा आणि सतरा जूनचा अंदाज बघणार आहोत. नेमका कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील, कोणत्या भागामध्ये कोणत्या तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात नेमका कोणत्या तारखेला सर्वाधिक जोर आहे याविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. छोटीशी विनंती करतो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दररोजची अपडेट आपल्याला पाहिजे असेल तर बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर सुरुवात करूया पंधरा जूनपासून, त्यानंतर सोळा आणि सतरा क्रमवार बघूया. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो परिसर दिसतोय आपल्याला, या परिसरामध्ये कोकण विभाग, कोकण विभागामध्ये पंधरा तारखेला पंधरा जूनला पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रभाव राहील. दुपारी आणि दुपारनंतर या भागामध्ये मित्रांनो पावसाचे वातावरण आपल्याला बनताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये मित्रांनो काही ठिकाणी गुजरात लगतचा जो काही भाग असणार आहे या भा-, परिसरामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागामध्ये मधला जो परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळी वातावरण निर्माण होईल, परंतु जो काही, अ, न-, मराठवाड्यातील नांदेड लातूर आहे या परिसरामध्ये मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता निर्माण होताना दिसत आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. आपण स्क्रीनवर बघू शकता नांदेडच्या एकदम कडाच्या परिसरामध्ये म्हणजेच पूर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यात सुद्धा एकदम कडाच्या म्हणजे पूर्व भागामध्ये पावसाचा शक्यता आपल्याला पंधरा तारखेला दिसत आहे. इतरत्र मित्रांनो पावसाचा जोर बऱ्याच भागामध्ये कमी राहील. अमरावती विभागामध्ये तुरळक परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता दुपारी नाहीच्या बरोबर आहे. संध्याकाळी काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. एकंदरीत विचार करता मित्रांनो पंधरा जूनला सर्वाधिक पावसाचा जोर जो राहण्याची शक्यता आहे तो आहे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक नगरच्या काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही, ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळणार आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पडला तर मधला काही परिसर सोडून देईल, पुढच्या ठिकाणी पडेल, म्हणजे असा सर्वत्र किंवा सर्वदूर पावसाची शक्यता पंधरा तारखेला सुद्धा नाही आहे. त्यानंतर नांदेड आणि जे काही दक्षिण भागातील भाग आहे नांदेड तसेच लातूर, त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर नाहीच्या बरोबर आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी आहे. पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी आहे. ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. सोलापूर जिल्हा वगैरे या परिसरामध्ये सुद्धा पावसाचा प्रभाव कमीच आपल्याला बघायला मिळत आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. सोळा जूनला मित्रांनो कोकण विभागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो मधला पट्टा आहे यामध्ये मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली तसेच सोलापूर जिल्हा, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या परिसरामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये पावसाचे जे प्रमाण आहे ते इतर भागापेक्षा किंवा पावसाचा जोर आहे तो कमी असणार आहे. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली सर्वत्र पावसाची शक्यता नाही. ठिकठिकाणी भाग बदलत नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असणार आहे, परंतु ठिकठिकाणी पावसाची शक्यता इतर भागांपेक्षा पावसाचा प्रभाव या भागांमध्ये कमी राहण्याची शक्यता.
उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव कमी राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये प्रभाव कमी राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. पुणे विभागामध्ये मित्रांनो जो काही किनारपट्टी लगतचा भाग आहे, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे हा जो परिसर आहे किनारपट्टी लगतचा म्हणजे कोकण विभागालगतचा भाग आहे एकंदरीत या परिसरामध्ये मित्रांनो पावसाचा प्रभाव राहील. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. इतरत्र सुद्धा तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. सतरा जूनला मित्रांनो विदर्भामध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये जोरदार पाऊस आपल्याला सतरा जूनच्या दरम्यान काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली, मुख्यत्वे करून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये मित्रांनो तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर असणार आहे त्यामध्ये नांदेड आणि लातूरच्या बऱ्याच भागामध्ये स पाऊस जोरदार पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर वाशिम आणि यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाच्यासाठी पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. अमरावती विभागामध्ये मित्रांनो तसा पावसाचा प्रभाव कमी आहे. अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर आहे. ठिकठिकाणीच पाऊस आपल्याला बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मित्रांनो सतरा तारखेला काहीसा पावसाचा जोर वाढताना बघायला मिळेल. नंदुरबार व नंदुरबारच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. धुळे आणि जळगावच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा कमीच असेल. तुरळक भागामध्ये पाऊस होऊ शकतो. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी दुपारनंतर बघायला मिळेल. औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड या परिसरामध्ये सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी दुपारनंतर बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. त्यानंतर पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाचा प्रभाव कमीच राहण्याची शक्यता सतरा तारखेला. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.